Aslamshaikh म्हणून तिथला जे आमदार आहे, डॉन DawoodIbrahim जसा सारखा, कोणाची हिंमत नाही होती मला समोर उभे राहायची, मला बोलायची, प्रश्न विचारायची, हा कोण आहे लोढा. मालवणी पॅटर्नमध्ये एक प्रकार सरकारी जमीनवर कब्जा करण्याचा आहे. माझ्या मताप्रमाणे कमीत कमी सौ एकर जमीन पंधरा वीस वर्षामध्ये मालवणीमध्ये ते असे एन्क्रोच केली गेली आहे. ते पूर्वी त्या गळीमध्ये नाईंटी पर्सेंट हिंदू होते, ते हळू हळूहळू ते सर्व हिंदू तिथून काढले.
बर.
ते फक्त सात आठ दलित समाजाचे महिला ते परिवार ते तिथे राहिले. हा काही नॅचरल पॉप्युलेशन ग्रोथ नाही आहे, हा प्लान पॉप्युलेशन ग्रोथ आहे.
अच्छा. हां हां.
तो ते पॉप्युलेशन ग्रोथचा परिणाम काय ते कोणाचे बघायचे असेल तर आसामच्या बघायच्या, बंगालमध्ये आज काय चाललं बघायच्या.
अच्छा. ओके.
आपण वेळेवर जागृत झाले नाही तर त्या हाताबाहेरून स्थिती निघून जाते. आपण मला समोर दिसत आहे की समोर देशामध्ये मुंबईमध्ये काय चाललं आणि काय परिणाम होणार आहे. मी कसा गप्प बसू, जे होईल ते होईल, बघू.
नमस्कार, MahaMTB गप्पांमध्ये आपलं खूप खूप स्वागत. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईला अवैध बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न सतावतोय. मुंबईत राहणाऱ्या अवैध लोकांमुळेच मुंबईला अनेक वेळा अनेक हल्ल्यांना सामोरं जावं लागले. या हल्ल्यावर आवाज उठवणाऱ्यांवर अनेकदा प्रश्नचिन्ह उठवलं जातं की ते कोणत्या स्वार्थापोटी हे करतायत का, किंवा त्यांना जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली जाते. अशीच एक धमकी राज्याचे कौशल विकास आणि उद्योजकता मंत्री Mangalprabhatlodha यांना देखील दिली होती आणि त्याच्या विरोधात हिंदू समाजाने मालाडच्या मालवणी इथं आवाज सुद्धा उठवला होता आणि एक मोर्चा सुद्धा केला होता. त्यामुळेच आज या प्रकरणावर आपल्यासोबत बोलण्यासाठी आले आहेत Mangalprabhatlodha. मंगलप्रभातजी मलबार हिल मतदारसंघाचे आमदार आहेत आणि राज्याचे कौशल विकास आणि उद्योजकता मंत्री सुद्धा आहेत. नमस्कार मंगलजी, तुमचं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
पहिल्यांदा थेट याच प्रश्नाकडे येऊयात की मालाड पश्चिमचे आमदार Aslamshaikh यांनी तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली, ते प्रकरण नक्की काय होतं त्याबद्दल जरा सांगा.
असं आहे की मी मुंबई भाजपाचा अध्यक्ष पाच वर्षापूर्वी झालो होतो आणि त्यापासून मला मुंबईमध्ये जिथे जिथे ठिकाणी काय विषय असतील मी तिथे माझी राजनीतिक जिम्मेदारी समजून तिथे जातो. त्यावेळी एक प्रकरण Maladmalvani पण आला होता की तिथे जे हिंदू परिवार आहे त्यांना कोणी कष्ट देत आहे असं ते मी तिथे गेलो. ते दलित समाजाची परिवारचे लोक होते, त्यांना फार तिथे कष्ट होता, त्यांना तिथून काढायचे असा षडयंत्र तिथले एक जातीविशेषचे लोक चालत होते. मी त्यांच्याबरोबर राहिलो, त्याने प्रोटेक्शन दिला. नंतर ते त्याने तिथे काढू नये असा लोकांचे आमचे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्याचे बरोबर बसून त्याने अशी सरकारी पण सहायता केली. त्यावेळेपासून माझ्या नेहमी मलाड मालवणीमध्ये किंवा कुठेही मानखुर्द असेल, मालवणी असेल, आरे कॉलनीमध्ये असेल, काय सामाजिक विषय असेल मी तिथे जातो.
हम्म.
नंतर आमची सरकार आली, मी पालकमंत्री बनलो सबर्बनच्या आणि माझ्या तिथे अधिकार पण वाढला आणि काम पण वाढला.
बरोबर.
त्या प्रकरणामध्ये ते Aslamshaikh म्हणून तिथला जे आमदार आहे त्याने असा मनामध्ये आला आहे की हा माझ्या आजपर्यंत माझ्या जे साम्राज्य चालला होता, कोणाची हिंमत नाही होती मला समोर उभे राहायची, मला बोलायची, मला कोणी प्रश्न विचारायची, हा कोण आहे लोढा. तो त्यांच्या माझ्यावर राग होता. मध्ये कॅ विधानसभामध्ये पण एक वेळ अशी चकमक झाली होती.
हम्म.
आणि मी माझ्या मताप्रमाणे माझी एक सामाजिक रेस्पॉन्सिबिलिटी, जनप्रतिनिधी रेस्पॉन्सिबिलिटी पूर्ण करत आहे, यामध्ये काही गैर नाही. ते त्याने ते धमकी दिली, ते त्यांचा स्वभाव आहे. त्याचा स्वभाव काही नवीन स्वभाव नाही आहे.
बरोबर.
त्यांचेबद्दल हा फेमस आहे की ते मालवणीचे ने डॉन DawoodIbrahim जसं सारखा ते वाच तिथे वावरताना ते त्यांच्या असंही मी मध्ये एक स्कूलच्या उद्घाटनामध्ये गेलो तर त्यानं आंदोलन केलं, कसा उद्घाटनासाठी, अरे मुंबईत त्यांची काही व्यक्तिगत मिलकियत आहे का, पण त्याचे ते स्वभाव आहे, त्या स्वभावामुळे त्याने मला धमकी दिली, मला धमकी दिली, मला परिवाराने धमकी दिली.
हम्म. बरोबर, बरोबर. हो.
मी पोलीसमध्ये कंप्लेंट केली, आता बघू पोलीस काय करतात.
हो. हे जे धमकीचं जे प्रकरण झालं, हा वाद आत्ता आहे का आधीपासून सुरू आहे हा वाद?
नाही, जसं मी सांगितलं, पाच वर्षा जोपर्यंत जेथपासून ते ती मालवणीमध्ये माझ्या विषय माझ्याकडे येऊन सुरू झाली ना, मी ती त्यामध्ये लोकांच्या बरोबर उभं राहिला, तर त्यांचे ते वेताळलेले होते.
हम्म. हो.
तो काय व्यक्तिगत नाही आहे, पण राजनीतिक आणि सामाजिक आणि त्यापेक्षा ज्यादा सुरक्षेचा प्रश्न ते तिथे कशासाठी करताय, काय करताय, कोणाने बसवता, बांगलादेशी रोहिंग्या कुठून आले, सरकारी जमीनवर कोणाने कब्जा केले, सर्वांना माहीत आहे.
अच्छा. हो, बरोबर.
तर त्यामध्ये काय अडचणी असा त्यांचा स्वभाव आहे.
मुंबईतला हा जो सरकारी जमिनींचा प्रश्न आहे हा किती गंभीर आहे आणि त्याच्याबद्दल अ, समाजामध्ये आवाज उठवण्याची कशी गरज आहे?
नाही, अतिशय गंभीर प्रश्न आहे. सरकारी जमिनीचे प्रश्न आहे. त्यामध्ये ते जे आपण मालवणी पॅटर्न म्हणून ते गाजलेलं आहे, ते मालवणी पॅटर्नमध्ये एक प्रकार सरकारी जमीनवर कब्जा करण्याचा आहे.
हम्म, हम्म. ओके.
नंतर ते त्यांचे वोट बँक आपली वाढवायची, नंतर त्याने इकॉनॉमिकली एस्टॅब्लिश करायची, नंतर त्याने ते मुंबईमध्ये ते जे काही क्राईममध्ये ते इन्व्हॉल्व होतात तिथे पण प्रोटेक्शन करायचे.
हो.
हा सर्व एक मालवणी पॅटर्न आहे.
हां.
माझ्या मताप्रमाणे कमीत कमी सौ एकर जमीन
बरं.
मागचे पंधरा वीस वर्षामध्ये मालवणीमध्ये ते अशी एन्क्रोच केली गेली आहे.
ओके.
त्यामध्ये सेवन्टी एटी पर्सेंट एक जातीविशेषचे लोकांना बसवण्यात आले आहे.
बरं. मुंबईतल्या कोणत्या भागात हे सर्वाधिक प्रकार आढळतात? म्हणजे विशेष करून आता तुम्ही काही नावं घेतली त्याच्यात, मानखुर्दचं नाव घेतलं किंवा मालाडचं असेल, तर कोणत्या कोणत्या भागात असे?
नाही, असं आहे की हा त्यांच्या काय जिथे ते पूर्वी दहा बारा पर्सेंट एक जातीविशेषचे लोक होते ते पच्चीस तीस पर्सेंटवर कसा लायचा, चाळीस पचासवर कसा लायचा, हा त्यांचा एक प्लान्ड वर्किंग सिस्टम आहे.
हां. हम्म. हम्म, हम्म.
तो त्यामध्ये असा आपण समजू शकता की इथे पण मोहम्मद अली रोडवर गेलो तर ते एक जातीविशेषचे लोक ट्रॅफिकचे रूल तोडले, कोणी पोलीसवाल्यांनी त्याने सांगितलं ते धक्का देऊन पुढे जातात, कोणी काही करू शकत नाही.
बरोबर. हां. बर.
असं सर्व ठिकाणी नागपाडामध्ये आहे, तिथे कुर्लामध्ये आहे, मानखुर्दमध्ये आहे, आता वर्सोवामध्ये पण ते झाला, मालवणीमध्ये आहे.
अच्छा. बर.
हे ते मुंबईमध्ये कमीत कमी असं दहा बारा ठिकाणी हा प्रकरण सुरू झाला आहे.
असे जमिनींवर कब्जा मिळवायची काही पद्धत ठरलेली असते का, की सुरुवातीला कसं यायचं, काय करायचं पद्धत?
आणि जमीनची कब्जा करण्याचा हा त्यामधला एक भाग आहे, ते मूळ भाग नाही आहे.
हम्म.
मूळ भाग असा आहे की ते आपण त्यासाठी हे समजायचा विषय काय आहे, तो आसाममध्ये काय झाला होता ते ते स्टडी आपल्याला केली पाहिजे.
बर. हम्म. हो, ओके.
आसाममध्ये जे आसाम आंदोलन झाला होता ते कशासाठी झाला होता, तिथे बांगलादेशी रोहिंग्या घुसपेटिया ते सीमावर्ती क्षेत्र आहे म्हणून ते मोठी संख्यामध्ये घुसले आणि त्यांचे ते लोक आहेत त्यांना नंतर कळला का रे ते आसाम आमच्या हातामधून गेला, आम्ही सुरक्षित नाही आमच्या देशामध्ये.
हां. बरोबर. हां, हां, हां.
आणि ते त्यांची सामाजिक परिवर्तन बदलला, त्यांचे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन बदलली, त्यांचे पॉलिटिकल इक्वेशन बदलली, म्हणून ते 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 ए जी पी त्यावेळेचे युवक आणि सामाजिक संस्थांनी आंदोलन सुरू केला.
बरोबर. हम्म.
हजारो लोक त्यामध्ये मयत गेले, हत्या झाली आणि आस दहा वर बारा वर्ष आंदोलन चालला आणि नंतर ते ए जी पीची सरकार आली, घुसपेटियाने बाहेर काढले. हा ते आता हळूहळू मुंबईमध्ये तेच स्थिती सुरुवात ते आणून केली आहे. ते काय काय ठिकाणी पंचवीस पर्सेंट तीस पर्सेंट आले बसले, ते कुठून आले?
बर.
हा काही नॅचरल पॉप्युलेशन ग्रोथ नाही आहे, हा प्लान पॉप्युलेशन ग्रोथ आहे.
अच्छा. हां, हां.
तो ते पॉप्युलेशन ग्रोथचा परिणाम काय ते कोणाचे बघायचे असेल तर आसामच्या बघायच्या, बंगालमध्ये आज काय चाललं बघायच्या.
अच्छा. ओके.
आपण वेळेवर जागृत झाले नाही तर त्या हाताबाहेरून स्थिती निघून जाते आपल्याकडून.
तुम्ही आत्ता सांगितलं की प्लॅन हे ठरलेलं आहे, तर तोच माझा त्याला धरूनच पुढचा प्रश्न आहे की घुसखोरीला ह्या स्थानिक नेत्यांचं पाठबळ असतं का तिथल्या?
हा, ते तेच करताना कसं येऊ शकता नाही कुठे त्या स्थानिक पॉलिटिकल सपोर्टशिवाय त्या हिंमती ते एक गिव्ह अँड टेक आहे.
अच्छा. हां. बर.
ते त्यांना प्रोटेक्शन देतात, ते त्यांना वोट देतात, ते त्यांना जगे देतात, नंतर एस आर एस वाटे ते आपला बिझनेस करतात.
ओके.
हे सर्व एक मोठी प्लॅनिंग आहे.
हम्म. अच्छा.
हा प्लॅनिंगमध्ये जोपर्यंत हा जन आंदोलनमध्ये परिवर्तित होत नाही तोपर्यंत मी काय कोणी काय करू शकत नाही, सरकार पण काय करू शकत नाही.
बर. अच्छा.
लोकांना कळला पाहिजे की ते आता आपण जागृत नाही झाले तो दहा पंधरा वर्षानंतर मुंबईची स्थिती काय होणार आहे.
हम्म. बरोबर. काही दिवसांपूर्वी सकल हिंदू समाजाने अ, मालाडच्या मालवणीमध्ये सुद्धा आंदोलन केलं होतं की अवैध घुसपेटींना बाहेर काढावं. तिथं आम्ही सुद्धा जाऊन तो कव्हर केला होता मोर्चा. त्याच्यामध्ये काही महिला आल्या होत्या ज्या अनुसूचित जातीतल्या महिला होत्या आणि त्या सांगत होत्या की किती आम्हाला इथं समस्यांचा सामना करावा लागतोय.
ते जे अनुसूचित जातीची महिला तिथे होते ते माझी मालवणीची अँटीची सुरुवात होती.
हां.
मी सांगितलं ते काय तुम्ही ते जाऊन एक वेळा बघितला पाहिजे.
बर. हां.
ते पूर्वी त्या गळीमध्ये नाईंटी पर्सेंट हिंदू होते, ते हळू हळूहळू ते सर्व हिंदू तिथून काढले.
बर.
ते फक्त सात आठ दलित समाजाचे महिला ते परिवार ते तिथे राहिले.
आता ते तिथे मध्ये एक मस्जिद उभी केली.
बर.
मस्जिदमध्ये नमाजच्या वेळी ते बाथरूममध्ये कॉमन बाथरूमचा सिस्टम आहे तिथे, तो बाथरूममध्ये ते अर्धा तास त्यांना बाथरूम बंद करायचं आहे, पुढे बाहेर येऊ शकत नाही.
हम्म. अरे बापरे.
असा त्रास देण्याच्या कारण तुम्ही पण इथून जावा. इथे ते एक छेडा त्याचे जवळ एक छेडा कॉम्प्लेक्स आहे, तिथे पण पूर्वी हंड्रेड पर्सेंट हिंदू होते, आता फक्त दोन पर्सेंट राहिले, सर्वांनी काढून टाकला. हा एक एक पद्धत आहे त्यांची, जास्त भाव देऊन एक खोली परचेस करता आणि नंतर हळूहळू इतका लोकल लोकांना त्रास देता की सर्व आपलं घर सोडून जातात.
अच्छा. मग कुटुंबाला कशा पद्धतीने त्रास दिला जातो, घरातल्या काही महिलांवर किंवा मुलींवर?
ते सर्व तिथे सर्व प्रकारचे त्रास सुरू आहे, धमकावता, मारामारी करता, अजून काय मी सांगू शकत नाही ते पण पण ते महिलांचे तिथे राहायला दुष्कर होऊन जातात. नंतर ते सर्व आपला परिवार तिथून सेफ्टीसाठी, परिवारच्या सेफ्टीसाठी ते निघून जातात.
अवैध घुसखोरीच्या या प्रश्नावर अनेक आरोप प्रत्यारोप होत आलेत. अनेक सामाजिक कार्यकर्ते ह्याला राजकीय लाभ असल्याचा आरोप करतात, त्याच्यावर काय सांगाल?
नाही, राजकीय यामध्ये काही नाही आहे, राजकीयचे काही विषय नाही आहे ते.
हां.
माझ्या काय मलाड तो संबंध आहे, मलाड माझी कॉन्स्टिट्युएन्सी मलाबार येईल, मी तिथे एक लाख वोटाचे जिंकून येतो, मला काय मलाडमध्ये इंटरेस्ट आहे. पण ते आपण मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवक आहे. माझ्या लहानपणापासून माझ्या देशभक्तीच्या माझ्या मना मनामध्ये संस्कार आहे, म्हणून मी एक जनप्रतिनिधी आहे, मंत्री आहे, पालकमंत्री होतो.
हम्म.
तर मला समोर दिसत आहे की समोर देशामध्ये मुंबईमध्ये काय चाललं आहे, काय परिणाम होणार आहे, मी कसा गप्प बसू, जे होईल ते होईल, बघू.
सरकारी जमिनीवर अवैध घुसखोरांना अभय देऊन त्यांचा वापर मतपेटीसाठी केला जातोय का? म्हणजे लँड जिहादच्या माध्यमातून वापर करून नंतर त्याचं वोट जिहादमध्ये रूपांतर केलं जातंय का?
बरोबर आहे, अतिशय शंभर टक्के सत्य आहे ते. त्याच्यासाठी ते सर्व वन एक त्यांचा एक उपयोग वोटिंगसाठी पण आहे आणि त्यासाठी ते जिहाद पण आहे, सर्व ठिकाणी आहे.
हां.
ते मध्ये ते मी पूर्वी तिथे एक दहा एकर जमीन रिकामी करून घेतली होती, मेधा पाटकर राहून तिथे भू भूकरतालवर बसली, दहा दिवस बसून राहिली.
हो. अच्छा.
नंतर माझ्या विरोधामध्ये ते ह्युमन राईट कमिशनमध्ये गेली, तिथून आली आता हायकोर्टमध्ये माझ्या विरोधामध्ये गेली. कोण आहे, कसा ती इथे इथे आहे? हा एक मोठा नेक्सस आहे पूर्ण देशामध्ये.
हां.
ते नर्मदा बचाव आंदोलनमध्ये ते नर्मदाचं काम रोखलं होता काही वर्षासाठी, ते मेधा पाटकर, काय संबंध त्यांच्या इथला?
बरोबर. हो.
हा सर्व एक ते अर्बन नक्सस जे सांगताना ते त्यांचे सर्व हितकारी सितकारी आहे ते.
बरोबर. हां. अच्छा. अनेकदा पाहायला मिळतं की अतिक्रमण मुक्त झालेल्या जमिनीनंतर जमिनीवर काही दिवसानंतर परत अतिक्रमण होतं. तर ह्या अतिक्रमण टाळण्यासाठी प्रशासन कोणती ठोस उपाययोजना करू शकतं?
माझे प्रामाणिकपणे सांगावं लागेल, त्याच्या आजच्या प्रशासन ते फार चांगला प्रशासन आहे.
हम्म. बर.
त्यांचे सहकारशिवाय, त्यांच्या इनिशिएटिव्हशिवाय काय शक्य नव्हतं. त्याने केला.
हम्म, हम्म.
कमीत कमी वीस बावीस एकर जमीन मालवणी, फक्त मालवणीमध्ये त्याने रिकामी करून घेतली.
हम्म.
आत्ता मी सहपालकमंत्री म्हणून आदेश दिला आहे की आपल्याकडे कमीत कमी पाचशे एकर जमीन मार्क करावा आणि प्रत्येक वर्षी दहा सौ एकर जमीन रिकामी करून ते गार्डनसाठी, प्लेग्राऊंडसाठी, स्कूलसाठी, हॉस्पिटलसाठी असा सार्वजनिक कामासाठी तुम्ही त्यांच्या पार्किंगसाठी उपयोग करावा.
हम्म. अच्छा.
ते आता ते सुरू करत आहे.
जनतेने आगामी निवडणुकीत जर मुंबईची सत्ता तुमच्या पक्षाच्या हातात दिली तर मुंबईची दीर्घकालीन सुरक्षितता राखण्यासाठी आणि शासनाच्या मोकळ्या जमिनींचं संरक्षण करण्यासाठी कोणती पावलं तुम्ही उचलाल?
ही सत्ता सरकारनं ऑलरेडी जनताने आमच्याकडे दिली आहे ना. केंद्रामध्ये आमची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये आमची सत्ता आहे, महानगरपालिकामध्ये सत्ता येणार आहे, पण सत्ताच्या याचा काही संबंध नाही.
हां.
आमची काय स आमचे काय संस्कार आहे.
हम्म.
आम्ही आम्ही काय काय कशासाठी राजनीतीमध्ये आलेलो आहे? देशासाठी आलेलो आहे.
हम्म.
भाजपाचा जन्म कशासाठी आहे?
बरोबर.
तो ते जे संस्कार आहे, जे आमची रेस्पॉन्सिबिलिटी आहे, जे आमचा स्वभाव आहे, आमच्या ते रक्तामध्ये आहे, तो त्यासाठी सत्ता असो की नसो आम्ही लढणार आहे.
म्हणजे एकूण जर ह्या प्रश्नावर पाहायला गेलं तर हिंदू समाजाने एक आवाज उठवला पाहिजे असं वाटतंय का, जर मुंबई वाचवायची असेल तर?
फक्त हिंदू समाजाच्या विषयी नाही, ज्यांना ज्यांच्या बॉम्बेवर प्रेम असेल त्यांना सर्वांना बॉम्बे वाचवण्यासाठी पुढे यावं लागेल.
बर. हां. ह्या अवैध घुसखोरांमुळं हल्ल्यांचं प्रमाण म्हणजे सव्वीस अकराचा एक मोठा हल्ला ज्यामध्ये पाहायला मिळालं की दहशतवादी जरी पाकिस्तानमधून आले असले तरी इथल्या काही गटांचा त्यांना पाठिंबा होता किंवा दहशतवाद्यांच्या पाठिंब्यासाठी काही जण इथले काम करतात, तर त्याच्यावर काय सांगाल?
मी आहे ना, ते सर्वांना माहीत आहे की याकूब मेमन जे ते हमलामध्ये होता, त्यांची फाशीची सजा झाली आणि नंतर ते जेव्हा ते जनाजा निघाला माहीमतून त्यावेळी सौ दीडशे लोक त्यामध्ये होते आणि ते कोणाने दुबईमध्ये फोन केला, भाई कोणी जनाजामध्ये पण नाही आले.
हम्म. बरोबर. हो हो. बर.
तो भाईने चार पाच ठिकाणी फोन केला आणि स्लीपर सेल सर्व ॲक्टिव्ह झाले. आपले चर्नी रोडवर ते तिथे पंधरा हजार लोकांचे मॉब एकत्र झाला. हा कुठून आले, कशासाठी आले?
बर.
ते आतंकवादी होता, ते दहशतवादी होता, कोण ते?
हां. हां.
हा एक चालला काय हे हे काय ते काही देशभक्त न होते.
हो.
देशासाठी त्याने तीन दोनशे अडसष्ट मुंबईकराच्या कत्ल केला होता, तरी पण ते साबूत राहिले.
बरोबर. बर. म्हणजे हे अवैध घुसखोर इथं आणण्यासाठी एक विदेशी षडयंत्र सुद्धा काम करते?
हा, ते सर्व एकत्र आहे, सर्व इंटरनॅशनल पण आहे, आतंकवाद पण आहे, साम्य ते नक्षलवाद पण आहे, सर्व जे भारताने कमजोर करू इच्छिता ते सर्व यामध्ये एकत्र आहे.
बर. धन्यवाद मंगलजी, खूप खूप आभार तुमचे MahaMTBला वेळ दिल्यानंतर. आपण अनेक अशाच प्रश्नांवर नेहमी वारंवार चर्चा करूयात. धन्यवाद, खूप खूप आभार.